आम्ही एवढे माणसं मुंबईला 20 तारखेला निघणार. आमचं घर सरकारने सांभाळावं, जनावरांना पाणी पाज नाही, सरकारने हे जबाबदारी सरकारने सांभाळली.
नाही, मी येणारच तुमच्या संग असं म्हणणार त्यांना.
तुम्ही इथं थांबा, आम्ही थांबू शकत नाही.
तरी थांबत.
म्हणून आम्ही काही हपशब्द करीत नाहीत की तुम्ही हे करू नका ते करू नका. आरक्षण म्हणलं की आम्ही सुद्धा त्याच्यात सामील आहे.
अच्छा, तुम्ही पण सगळे जाणार?
आम्ही आईसुद्धा घेऊन जाणार संघ.
आरक्षण मिळालं.
आरक्षण मिळालंच पाहिजे ना. आम्ही आरक्षण ते आरक्षण मागतात म्हणून आम्ही काही हपशब्द करीत नाहीत की तुम्ही हे करू नका ते करू नका. आरक्षण म्हणलं की आम्ही सुद्धा त्याच्यात सामील आहे. आरक्षणाकरता ही आमची आई 80-85 वर्षाची आमची आई. आता आमची मुंबईला जाण्यास तयार झाली सगळीच.
अच्छा, तुम्ही पण सगळे जाणार?
आम्ही आईसुद्धा घेऊन जाणार संघ.
आई जाणार तुम्ही मुंबईला?
हा, जाऊ ना, जायचं.
जाणारच आहेत.
हा.
तर तुम्ही ऐकणार का त्यांचं?
नाही, मी येणारच तुमच्या संग असं म्हणणार त्यांना.
जाणारच त्यांच्यासोबत.
हा.
आनंद होतो.
आनंद, लई आनंद, असं मजा वाटती की द्यावा लवकर आरक्षण म्हणून.
आणि आमचं एक असं मत आहे पुन्हा की बुवा समजा आपण शेतकरी आहेत, आता शेतकरी शेतात कामाला गेलो, मग आता मोठा ढग येतो, मोठा ढग आला की लोक काय म्हणतात, लय पाऊस यायला लागला, लय पाऊस यायच्या मागे चला गावात चला गावात, घरी घरी गेले आणि घरात जाऊन बसले, आला भुसभुस पाऊस. असं मराठी समाजाने होऊ नये.
हां म्हणजे एका अर्थाने तुम्ही मराठा समाजाने पुन्हा एकदा त्याच एकवट करून एकजूट करून लढावं.
हां, एक करून लढायचंच, लढवलं लढायचं लढायचं आणि आरक्षण सरकारकडून मागून घ्यायचं. आता आमचं फक्त म्हणणं एकच आहे, <clears throat> माझ्या घरात 2 मुलं, एक सुनबाई, मंडळी आणि आई, आम्ही एवढे माणसं मुंबईला 20 तारखेला निघणार.
येणार.
आमचं घर सरकारने सांभाळावं.
हा, मग आता जनावर वगैरे सगळं त्यांनीच बघायचं मग.
जनावरं आहेत, बैल आहेत, पाणी उलतीली समजा ही जनावरांना पाणी पाज नाही, ती सरकारने हे जबाबदारी सरकारने सांभाळली.
जनावर ते
या सगळ्यांची रोज सरकारच्या वतीनं एक कुणी इकडे यावं, आमच्या गुराढोरांना पाणी पाजून जावं
हा, आम्ही ते पाणी पाजून शेतीचं बागणे त्यांनी थोडंफार, आम्ही ते बळच जरी म्हणले तुम्ही इथं थांबा,
शेतीचं पण बघा आता, शेती आमचं दुसरा बिझनेस तर काहीच नाही.
तरी थांबत नसेल
आम्ही थांबू शकत नाही. आम्ही कसं थांबणार?
आमचा भाऊच तिकडे चाल.
हां, पहिलं 17 दिवस उपोषण येणे घेतलं, वाढून द्या वाढून द्या, पुन्हा 9 दिवस करायला लावलं. का करायला लावलं येणे? आमचं नाही का आरक्षण, आमचा हक्क नाही का काही? आम्हाला आरक्षण, मराठा समाज म्हणजे आरक्षण नाहीच का यांना काही, म्हणजे यांना त्याचं काही गदापाद, यांना मतदान घ्यायला जमतं ना, आरक्षण नाही.
मग आता तुम्ही सगळे जाणार, घराला कुलूप लावून जाणार आमचे.
आम्ही काही कुलूप नाही लावणार, आम्ही हाय असं उघडं घर ठेवणार आहे, हाय असं या पद्धतीचं घर उघडं.
हा ना, पण म्हणजे तुम्ही घरात कोणीच नसणार,
हां हां, कोणीच नाही. तुम्ही बघा इथं लोक काय पाहिलं, जुने माणसं तरी काठी कुपाट लावित होती, बघा पूर्ण ओपन आहे, कुठं आहे काही, हे सगळं पूर्ण हे सोडून आम्ही जाणार आहे.
सगळं ओपन आहे.
पाटील जरी आम्हाला म्हणले तुम्ही येऊ नका, तरी आम्ही पाटलाच्या मागं जाणार.
सरकारने सांभाळावं.
पदयात्रेत सहभागी
हे सरकारने सांभाळा.
जरा दाखवा आपल्या कॅमेऱ्यामध्ये इकडे.
आम्ही असं म्हणजे निर्णय ठरलेला आहे की आम्ही उपोषणला पाटलाबरोबर तिकडे जाणार.
आता तुम्ही जर का असं म्हणताय तर तुमच्यासारखे असंख्य लाखो मराठा बांधव हे सहकुटुंब जाणार आहेत, मग सरकारला त्या सगळ्यांची सोय करणं गरजेची आहे.
हां, करायलाच पाहिजे त्यांनी, त्यांनी करायला पाहिजे ना, त्या कर्तव्य आहे त्यांचं.
करावंच लागेल, त्यांचं कर्तव्य आहे ते.
सरकार कशाला आहे?
सगळ्याचे गुराढोराची सोय करायची.
नाही नाही, सरकार कशाला आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
सरकार कोणी बनवलं आहे?
जनतेनेच बनवलं.
जनतेने बनवलं की नाही? मग त्यांनी सरकारने हे जबाबदारी घ्यायलाच पाहिजे.
जनतेच्या सेवेसाठी बनवलेलं आहे.
जनतेने जर जबाबदारी टाकली की नाही, मग सरकारने ही जबाबदारी सांभाळली.
तुम्ही या सगळ्या प्रक्रियेत कशा प्रकारे सहभागी आहात?
आम्ही सहभागी सगळे जेवढे आता आम्हाला रोज ह्या गावचे काही फोन येते, त्या गावचे काही फोन येतात, आम्ही सहभागी त्याच्यात आहेत म्हणून आम्ही सांगतो त्यांना, मुक्कामी मातुरीला आहेत, तुम्ही या. हां
आता जर आपण पाहिलं
बाकी
हां
तर समजा आंतरवाली सराठी असेल किंवा हे गाव असेल, या गावामधले समजा कोणाचे पाहुणे असले तर लोक अभिमानाने सांगतात की आमचे नातेवाईक त्या गावामध्ये राहतात, आमच्या जवळचे नातेवाईक त्या गावामध्ये राहतात.
हां
तुम्ही तर एक मोठे भाऊ आहेत त्यांचे, तर एक नातेवाईकामधून किंवा बाहेरच्या लोकांकडून तुम्हाला कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय?
हां. असा प्रतिसाद भेटतो की आम्ही मातुरीपासून मुक्कामी, पहिला मुक्कामी मातुरी, मातुरीपासून मुंबईपर्यंत जाऊपर्यंत आम्ही मागं हटणार नाहीत. पाहुणे म्हणते, इतर पाहुणे समजी बंधू भाऊबंधू जे असतील ते बी म्हणतात, आम्ही सगळे सामील तुमच्यात आजच आहेत.
असा काही बदल वाटतोय का समाजात लोक किंवा गावातले लोक?
नाही असं बोलायचं त्यांचं काही नाही, फक्त ते फक्त काय म्हणतात की बुवा हे सगळं चांगलं झालं, आम्ही तुमच्याबरोबर येणार.
अच्छा, आम्ही सोबत आहोत, आता सोबत आहोत सगळे.
हां, आम्ही सोबत आहोत. हा हा, सगळे सोबत आहोत आम्ही.